नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण विदर्भ स्पेशल पंक्तीमध्ये रोडगे आणि बाफळ्यासोबत केली जाणारी मस्त झणझणीत आणि तर्रीदार वांग्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वांग्याची भाजी करण्यासाठी इथे मी अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम मस्त छान कोवळी अशी वांगी घेतली आहेत. आता ही वांगी आपल्याला कापून घ्यायची आहेत. तर वांगी कापून टाकण्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्या मिठाच्या पाण्यामध्ये ही वांगी कापून टाकायची, म्हणजे वांग्याच्या फोडी ज्या आहेत त्या काळ्या पडत नाहीत. बघा, वांग्यामध्ये अजिबातही बी नाही आहे. वरतून जरी थोडेसे मोठे दिसत असले तरी वांगी मस्त कोवळी अशी आहेत. वांगी किडलेली वगैरे आहेत का ते पाहायचं आहे आणि किडलेला भाग काढून टाकायचा. त्यानंतर पूर्ण वांगी चिरून या पाण्यामध्ये आपण टाकणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने सगळी वांगी मी कापून घेतली आणि वांग्याच्या फोडी या मिठाच्या पाण्यामध्ये छान अशा बुडवून घेतल्या. आता ह्या ज्या वांग्याच्या फोडी आहेत ह्या आपल्याला दुसऱ्या स्वच्छ पाण्याने धुवूनसुद्धा घ्यायच्या आहेत. या पाण्यामधून काढायच्या आणि दुसऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. आता भाजी करण्यासाठी या खलबत्त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 इंच आल्याचे तुकडे, एक अपूर्ण गड्डा लसूण किंवा एक 10 ते 15 पाकळ्या लसणाच्या घालायच्या आहेत आणि बारीक कापलेली कोथिंबीर. आणि त्या सगळ्या वस्तू मस्त अशा ठेचून घ्यायच्या. खूप जास्त बारीक नाही झाल्या तरी चालतील किंवा मिक्सरमधून सुद्धा तुम्ही ह्या जो वाटण आहे हे करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने आले, लसूण, कोथिंबीर, जिरेचं वाटण तयार आहे. आता भाजी करण्यासाठी कढईमध्ये आपण या पळीने 3 पळी तेल घालणार आहोत. ही जी भाजी आहे ही मस्त तर्रीदार अशी केली जाते, त्यामुळे या भाजीला तेल थोडंसं जास्त लागते. तेल छान मस्त कडकडीत असं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी मस्त अशी तडतडली की 2 तमालपत्र आणि तयार केलेलं आले लसूण कोथिंबीरीचं जे वाटण आहे ते टाकायचं आणि याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं. विदर्भामध्ये आचारी ज्या पद्धतीने भाजी करतात ना त्याच पद्धतीची भाजी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आले लसूणचा कच्चेपणा दूर झाला की यामध्ये एक छोटा चमचा हळद आणि 2 चमचे लाल तिखट मी यामध्ये घालणार आहे, कारण ही भाजी थोडीशी झणझणीतच पाहिजे, पण तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद आणि तिखट घातल्यानंतर फक्त मिक्स करून घ्यायचं, कारण आपलं तेल गरम आहे त्यामुळे हळद आणि तिखट लवकर परतले जाते. आता इथे मी एक मोठ्या टोमॅटोची पेस्ट करून घेतली आहे, ती घालूया. टोमॅटोची पेस्ट घातल्यामुळे भाजीची चव भन्नाट अशी येते आणि वांग्याला जर थोडासा जरी करसरपणा असेल तर तो कमी होतो, त्यामुळे यामध्ये टोमॅटोची पेस्ट आवर्जून घालायची. टोमॅटोची पेस्ट घातल्यानंतर हिचा कच्चेपणा दूर होईपर्यंत ही पेस्ट परतून घेतली. एक वाटी पाणी टाकून मिक्सरचं भांडं मिसळून घेतलं आणि तेच पाणी कढईमध्ये टाकलं.
आता एक
आता यामध्ये 1 चमचा धनेपूड, 1 चमचा कसुरी मेथी. ही कसुरी मेथी घरी बनवली आहे आणि याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. कसुरी मेथी हातावरती चोळून घालायची.
त्यानंतर इथे बघा मी दोन प्रकारचे मसाले घेतले आहेत, एक महाराजा गरम मसाला आणि एक एव्हरेस्ट मसाला. तर एव्हरेस्ट मसाला अर्धा चमचा आणि महाराजा गरम मसाला अर्धा ते पाऊण चमचा घातला आहे. आणि आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मसाले जे आहेत ना ते पाणी टाकल्यानंतरच घालायचे. सुरुवातीला गरम तेलामध्ये जर मसाले टाकले तर ते करपू शकतात, त्यामुळे भाजीची चव बिघडते. त्यामुळे अशा पद्धतीने फोडणीमध्ये पाणी घातल्यानंतर मसाले घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 2 मिनिटे वाटण शिजवून घ्यायचं. अशा पद्धतीने मसाला शिजवून घेतल्यामुळे भाजीला रंग आणि चव खूप मस्त अशी येते. तर बघा 2 मिनिटे मीडियम गॅसवरती हा सगळा मसाला शिजवून घेतला. मसाला खूपच मस्त असा शिजलेला आहे. आता स्वच्छ धुवून घेतलेल्या वांग्याच्या फोडी याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि भाजीला लागेल तेवढं चवीनुसार मीठ. मीठ टाकताना लक्षात ठेवा, आपण थोडंसं मीठ आधीसुद्धा घातलेलं आहे. आता ह्या वांग्याच्या फोडी या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. बघा किती मस्त मसाल्याचं कोटिंग या वांग्याच्या फोडीला झालेलं आहे. आता ही भाजी शिजण्यासाठी आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर इथे मी नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी भाजीमध्ये घातलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडंसं गरम किंवा कोमट पाणी टाकू शकता. आपल्या वांग्याच्या फोडी अगदी व्यवस्थित बुडतील इतपत पाणी या भाजीमध्ये घालायचं आहे. पाणी खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर मग या भाजीला पाणी सुटते आणि भाजीची चव बिघडते. त्यामुळे बघा अशा पद्धतीने चमच्याने प्रेस करून पाहायचं, वांग्याच्या फोडी अगदी व्यवस्थित बुडल्या म्हणजे आपलं पाणी व्यवस्थित आहे. तर इतकंच पाणी घालायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण वगैरे काहीही न ठेवता मीडियम गॅसवर एक 10 ते 12 मिनिटे ही भाजी शिजवून घेऊया. तर बघा मीडियम गॅसवर एक 12 मिनिटे ही भाजी शिजवून घेतली आणि तुम्ही बघू शकता भाजी खूपच मस्त अशी इथे तयार आहे. बघा भाजी छान अशी शिजलेली आहे, खूप जास्त कोरडीसुद्धा झाली नाही आणि खूप जास्त रस्सासुद्धा भाजीमध्ये नाही आहे. आणि बघा वांगीसुद्धा अगदी व्यवस्थित शिजली आहेत. तर आता गॅस बंद करायचा. भाजीची थोडीशी वाफ निघून गेली की यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. तुम्हाला आवडत असेल तर या स्टेजला तुम्ही यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूटसुद्धा टाकू शकता. तर बघा किती मस्त जबरदस्त अशी भाजी झाली आहे. मस्त असा घमघमाट या भाजीचा इथे सुटलेला आहे. तर इथे तयार आहे आपली विदर्भ स्पेशल रोडगे आणि बाफळ्यासोबत खाल्ली जाणारी मस्त झणझणीत आणि मसालेदार वांग्याची भाजी. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय ना? तर तुम्हीसुद्धा ही वांग्याची भाजी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटेचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.